नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. देवेंद्र फडणवीसांना राजकारणातून संपवा, भाजपाचा एकही आमदार विधानसभेला निवडून येणार नाही असे पहा, असं विधान माझे बंधू मनोजदादा जरांगे पाटील यांनी नुकतंच केलंय. दादांचं हे विधान मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आहे की महाविकास आघाडीला सत्ता मिळवून देण्यासाठी, असा प्रश्न माझ्या मनामध्ये आला. मराठा समाजाला वर्षानुवर्ष गृहीत धरलं गेलंय. या महाराष्ट्रात अनेक मराठा समाजाचे नेते झाले, पण त्यांनी कधीही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून खऱ्या अर्थानं प्रयत्न केले नाहीत. शरद पवारांनी तर कायम मराठा समाजाला आरक्षण मिळणं शक्य नाही अशीच विधानं केली आणि आज जरांगे दादांच्या आडून मात्र मराठा समाजाचा पुळका असल्याचा आव शरदचंद्र पवार साहेब आणत आहेत. मराठा असून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं बोलणारे आता आव आणत असताना उठसूट जरांगे पाटलांना उपोषणाला बसवतायत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती टीका केली जाते. काय खेळ मांडून ठेवलाय का मनोज दादा आपण मराठा समाजाचा? अहो, मराठ्यांची भाषा रांगडी आहे, पण अर्वाच्य आणि अश्लील निश्चित नाही. आपण मराठ्यांचे नेते आहात तर मराठ्यांची मान गर्वाने ताठ राहील अशीच आपली भाषा असली पाहिजे. सत्ताधारी पक्षाने महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्ष आणि सत्ताधारी अशा दोन्ही पक्षातल्या मराठा नेत्यांची बैठक लावली, त्यावेळेस आपण यांना का गेला नाहीत आणि ते जाण्यासाठी प्रवृत्त केलं नाहीत, हाही माझा आपल्याला प्रश्न आहे. मराठा समाजाच्या आडून देवेंद्र फडणवीस यांच्यावर अर्वाच्य भाषेत टीका करण्याचा विडा आपण घेतलाय. तुमची ही कृती न समजण्याइतकी महाराष्ट्रातला मराठा समाज आता मूर्ख नाही, हे लक्षात घ्या जरांगे दादा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेऊन सर्व पक्षीय मराठा नेत्यांनो एक निर्णय करा, मराठ्यांना आरक्षण मिळवून द्या आणि जरांगेंचा खरा चेहरा समाजासमोर आणा. त्यांच्या आडून मराठा समाजाचा पुन्हा एकदा गैरवापर करणाऱ्या शरदचंद्र पवार यांचा चेहरा टराटरा आपण पाडलाच पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे.
Manoj Jarange यांच्या आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा आहे. मात्र manoj jarange यांनी बोलताना थोडंसं भान ठेवावं, सगळ्यांचा आदर करत शिवराळ भाषा न वापरता सुसंस्कृतपणे बोलावं अशी मागणी आता सगळेच जण करत आहेत. आणि एका मराठा वाघिणीने तर manoj jarange यांना सडेतोड भाषेमध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत. अपेक्षा आहे की manoj jarange या ताईंच्या प्रश्नांना उत्तर नक्की देतील. manoj jarange यांनी गेल्या 24 तारखेला उपोषण सोडलं आणि आता त्यांनी 13 ऑगस्ट पर्यंतची मुदत सरकारला दिलेली आहे की 13 ऑगस्ट पर्यंत सगळे सोयरेची अंमलबजावणी झालीच पाहिजे आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं गेलंच पाहिजे. मात्र आता सगळेच जण manoj jarange यांना प्रश्न करू लागलेले आहेत की ज्याप्रमाणे तुम्ही eknath shinde आणि विशेष करून DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करत आहात, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून तुम्ही लेखी आश्वासन घेणार आहात का की जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर महाविकास आघाडीचं सरकार मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देईल. ओबीसी मधून आरक्षण देण्यावर शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, संजय राऊत, आदित्य ठाकरे या लोकांचं काय म्हणणं आहे यासाठी manoj jarange कधी प्रश्न विचारणार आहेत की नाही असा सूरही आता उमटायला लागलेला आहे. लोक आता उघड उघड बोलायला लागलेले आहेत की manoj jarange आरक्षणाच्या नावाखाली, आंदोलनाच्या नावाखाली सर्रास सरळ सरळ राजकारण करत आहेत. विचार करा मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, एक उपमुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत, म्हणजेच eknath shinde आणि अजितदादा पवार दोघेही मराठा समाजाचे आहेत. मात्र manoj jarange येऊन जाऊन फक्त आणि फक्त DEVENDRA FADANVIS यांनाच टार्गेट करत आहेत आणि यांना टार्गेट करत असताना manoj jarange सतत बामण बामण असा जातीवाचक शब्द वापरून नेमकं काय सिद्ध करू पाहत आहेत हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. DEVENDRA FADANVIS यांनी या अगोदर जाहीर केलेलं होतं, स्पष्ट सांगितलेलं होतं की ओबीसी समाजावर भारतीय जनता पक्ष अन्याय होऊ देणार नाही. याच गोष्टीचा मुद्दा बनवत DEVENDRA FADANVIS यांना कोंडीत पकडण्यासाठी manoj jarange मुद्दाम आता ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असा हट्ट करू लागलेले आहेत. खरं तर जेव्हा मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात झालेली होती तेव्हा साधी सरळ एकच मागणी होती की कोपर्डीच्या ताईला न्याय मिळावा आणि मराठ्यांचा आरक्षणाचा अनेक वर्षांपासूनचा खितपत पडलेला प्रश्न मार्गी लागावा. त्यानंतर अचानकच manoj jarange हे सर्वच्या सर्व मराठ्यांचे एकटे नेते बनले. मराठा क्रांती मोर्चामध्ये आधी सामील असलेले सगळे आंदोलक आणि नेते बाजूला सारले गेले. manoj jarange यांनी सुरुवातीला मागणी केली की कुणबी प्रमाणपत्र शोधायला सुरुवात करा आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडतील त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या. त्यानंतर manoj jarange यांनी नवी मागणी केली की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आता manoj jarange यांची तिसरी मागणी अशी आहे की सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या आणि पुढची मागणी अशी आहे की मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा ओबीसी मधूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे. राकेश टिकैत यांच्याच प्रमाणे manoj jarange सुद्धा एक मागणी पूर्ण झाली की दुसरी जी पूर्ण होणं अत्यंत कठीण आहे, अशक्य आहे अशी मागणी करतात. याचाच अर्थ स्पष्ट आहे की manoj jarange यांना आरक्षणाचा हा मुद्दा निवडणुका होईपर्यंत पेटताच ठेवायचा आहे. मग यातून भले समाजाचं कितीही नुकसान होवो, समाजाचा सामाजिक सलोखा कमी होवो, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होवो, त्याच्याशी manoj jarange यांना काहीही देणं घेणं नाहीये. उलट manoj jarange हे स्वतःच इतरांना जातीवाचक बोलतात आणि स्वतःच कांगावा करायला लागतात की बघा बघा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होत चाललेली आहे. सुरुवातीच्या एका भाषणामध्ये manoj jarange स्पष्ट बोलून गेलेले होते की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय. त्यांच्या या बोलण्यावर सगळीकडूनच टीका सुरू झाली आणि मग manoj jarange यांनी घुमजाव केलं. manoj jarange धडधडीतपणे असं बोलले की नाही नाही, मी असं अजिबातच बोललेलो नाहीये, मला दाखवा मी असं कधी बोललेलो आहे ते. अहो, इंटरनेटवर तो व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, अजूनही अवेलेबल आहे जरांगे साहेब. तेव्हा खोटं बोलण्यापेक्षा तुम्ही जर असं बोलले असते की माझ्या तोंडून तो शब्द चुकून निघून गेला, भावनेच्या भरामध्ये मी बोलून गेलो, मला माफ करा, maharashtra मोठ्या मनाचा आहे, महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस, हिंदू माणूस खूप मोठ्या मनाचा आहे, त्याने तुम्हाला माफ केलंही असतं. पण तुम्ही धडधडीतपणे खोटं बोललात, यातूनच जाणवायला लागलं की तुम्हाला फक्त जातीय तेढ निर्माण करायची आहे. जे शरद पवार या अगोदर बोललेले आहेत की मराठ्यांना आरक्षण भेटणं अशक्य आहे, किंवा त्यानंतर शरद पवार असंही बोललेले आहेत की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी अजिबातच लागू नये, तेच शरद पवार म्हणतायत की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देणं मला काही पटत नाहीये बाबा. पण ही गोष्ट ते खास या मुद्द्यासाठीची पत्रकार परिषद घेऊन अजिबातच बोलत नाहीत. दुसऱ्या कुठल्या तरी एखाद्या विषयावर पत्रकार परिषद सुरू असताना आरक्षणावर ते एखादं असं वाक्य बोलून जातात आणि आपला मीडिया सुद्धा त्याकडे कानाडोळा करून टाकतो. खरं तर manoj jarange यांनी शरद पवार यांनाच खडसावून विचारलं पाहिजे की तुम्ही 4 वेळा मुख्यमंत्री होते हो, तुम्ही का प्रयत्न केले नाहीत? पण manoj jarange यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रतिप्रश्न करायला सुरुवात केल्यानंतर त्यांना मिळणारी रसद बंद होईल आणि म्हणूनच manoj jarange उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रश्न विचारत नसतील अशी शंका अनेकांच्या मनात आहे. manoj jarange एकीकडे असं म्हणतात की माझ्याकडे पैसा नाही, मी गरीब आहे, माझ्याकडे शेत जमीन नाही, काहीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये manoj jarange जे 15-15 दिवस संभाजीनगरला जाऊन अद्ययावत हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात, त्याचा हजारो रुपयांचा खर्च नेमका कोण करतोय बरं, असा प्रश्न सुद्धा लोक विचारायला लागलेले आहेत. कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत, त्यानंतर मराठ्यांना वेगळं 10% आरक्षण सुद्धा मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा manoj jarange ज्या रॅलीज काढत आहेत, ज्या सभा घेत आहेत, ज्यावर कोट्यावधींचा खर्च होतोय, तेच कोट्यावधी रुपये मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी जर वापरले गेले तर किती जणांचं भलं होईल याचा विचार करायला पाहिजे ना यार. परंतु हा सगळा पैसा उपयुक्त असं काही करण्यापेक्षा उपद्रव वाढवण्यातच वापरला जातोय आणि हे महाराष्ट्राचं खूप मोठं दुर्दैव आहे की आपल्याकडे सकारात्मक गोष्टी करण्याऐवजी नकारात्मकता वाढवण्यासाठीच सर्व शक्ती आणि पैसा वापरला जातोय. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. ज्याप्रमाणे न्यायालयामध्ये एखादा खटला चालू असतो आणि न्यायाधीश वेगवेगळ्या तारखा देत असतो, त्याचप्रमाणे manoj jarange सुद्धा सरकारला वेगवेगळ्या तारखा देत आहेत. manoj jarange स्वतःला न्यायाधीशांच्याही वर समजायला लागलेले आहेत की काय, असा एक प्रश्न अनेकांना पडू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, manoj jarange सरकारला तारखांवर तारखा द्यायला लागलेले आहेत म्हणजेच manoj jarange स्वतःला न्यायालयाच्याही वर समजायला लागलेले आहेत का? यावरही तुमचं काय मत आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या Bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हाती घेतलेलं आहे त्याला तुमचा पाठिंबा मिळावा, तुमचं सहकार्य मिळावं आणि तुमचे आशीर्वाद लाभावेत इतकीच माफक अपेक्षा आहे. त्यामुळे आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा, ही नम्र विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.